नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 29 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024 गुण व गुणांच्या फेरपडताळणीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. संदर्भ जे आहे तर पूर्वपरीक्षा जाहिरात क्रमांक 414 2023 आणि दिनांक 29 डिसेंबर 2023 व मुख्य परीक्षा 2025 जे आहे जाहिरात क्रमांक 13 2025 18 मार्च 2025 रोजीच्या आयोगाच्या समक्रमांकाचे दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजीचे प्रसिद्धीपत्रक. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 27, 28 आणि 29 मे 2025 रोजी घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024च्या लेखी परीक्षेचा निकाल दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर निकालाद्वारे मुलाखतीकरता पात्र न ठरलेल्या उमेदवारांना त्यांचे गुण उमेदवाराच्या खात्यामधील संबंधित परीक्षेच्या नावासमोरील व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून देण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग करून इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरता अर्ज सादर करण्याकरता वेब लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ते तुम्हाला कशा प्रकारे प्रोसेस करायची ते पण इथं देण्यात आलेलं आहे. mpsc.government.in या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन फॅसिलिटी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. रिटोटलिंग ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे पुढची प्रोसेस जी आहे तर ती करून घ्यायची आहे. परीक्षा शुल्क भरायचं आहे आणि तुम्हाला तुमचे मार्क्स जे आहेत ते रिटोटलिंगसाठी पाठवायचे आहेत. 29 सप्टेंबर ते 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला हे पाठवता येणार आहे. इथं तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्हाला ईमेल ID आणि दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथं जे आहे याचं PDF Telegram चॅनलवरनं चेकआउट करा. तर ही होती राज्यसेवा मुख्य परीक्षेसंदर्भातले गुणांची रिटोटलिंग करण्यासंदर्भातलं जे अपडेट आलेलं आहे MPSC आयोगाचं, त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.